मंडळी नमस्कार. समोरच्या बाजूला आपल्याला जे बाबळीचं झाड दिसतंय ना, त्या झाडावरती काही घरटी दिसत आहेत आणि ही जी घरटी आहेत ही आहेत सुगरणीची घरटी. आता या सुगरणमध्ये दोन प्रकार असतात, एक नर आणि मादी. तर आपल्याला ही जी दिसत आहेत ती ही बाबळीच्या झाडावरती असणारी सुगरणीची घरटी आहेत आणि मी त्यांच्या घरट्याजवळ आलेलो आहे आणि घरट्याचं आपल्याला जास्तीत जास्त जवळून कसं रेकॉर्डिंग करता येईल यासाठी माझा प्रयत्न चालू आहे आणि त्यांना डिस्टर्ब न होता मला हे सगळं रेकॉर्डिंग करायचं आहे. तर मी आलेलो आहे त्यांच्या घरट्याजवळ आणि त्यांना त्रास न होता मला रेकॉर्डिंग कसं करता येईल हे आपण करतोय. तर या ठिकाणी आहेत सुगरणीची घरटी आणि या ठिकाणी मी आलो आहे. कालही या ठिकाणी रेकॉर्डिंग केलं होतं. तर या ठिकाणी जो पिवळा रंग दिसतोय, डोक्यावरती पिवळा भाग दिसतोय आणि पोटालाही त्याच्या पिवळा भाग आहे. तर हा आहे सुगरणमधला नर पक्षी किंवा नर आहे. आणि काही घरटी पूर्ण झालेली दिसत आहेत, काही अर्धवट आहेत, काहीचं काम चालू आहे. तर सुगरणचा हा जो नर पक्षी आहे तर तो नर पक्षी जो आहे तो घरटं बांधायचं काम करतो. आपल्याला एक कविता आठवत असेल की जी कविता आहे बहिणाबाई चौधरींची आणि अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, आणि ती कविता सगळ्यांनाच माहीत आहे. तर ही अशी ही जी घरटी आहेत ती सुगरण पक्षानं बांधलेली आहेत आणि सुरुवातीला नर पक्षी हा घरटं तयार करतो आणि मादी पक्षी जर घरटं पसंत पडलं तर त्या नराबरोबर जोडीदार होते, म्हणजेच पुढं त्यांचं मीटिंग होऊन ती अंडी घालते आणि त्यातून पुढं पिल्लं जन्माला येतात. तर अशा ह्या घरट्याच्या जवळ मी थांबलेलो आहे आणि नर पक्षी हे जे आहे तो घरटं बांधायचं काम चालू ठेवतो. नराचा रंग हा पिवळा असतो, डोक्यावरती आणि छातीवरती जो दिसतोय तो रंग पिवळा दिसतो आणि नर काही घरटी पूर्ण करतात, काही अर्धवट ठेवतात.
तर या ठिकाणी भरपूर पक्षी आहेत, परंतु सध्या मी या ठिकाणी जवळ आल्यामुळं काही पक्षी दिसत नाहीत, परंतु थोड्या वेळाने ते पक्षी सगळे इथे येतील आणि मी इथंच थोडंसं थांबून काही पक्षी आलेले आहेत त्यांचा चिवचिवाट चालू झालेला आहे. तर असं हे पक्ष्यांचं आपण इथून पूर्णपणे रेकॉर्डिंग करतो आहे. आणि बाबळीच्या झाडावरती ही काही पिवळी फुलं दिसत आहेत बाबळीची, तर ती फुलं ही नर पक्षी घरट्यात नेऊन रचना करतो आणि मादीला आकर्षित करण्यासाठी या फुलांची सजावट करतो आणि जर मादी आकर्षित झाली तर त्याची जोडीदार बनते आणि पुढं मग त्यांची पुढची पिढी चालू होते. तर असं हे निसर्गातलं निसर्गचक्र. बऱ्याच वेळा एक नर आणि साधारणपणे तो तीन चार माद्या त्यांच्याबरोबर वेगवेगळी घरटी तयार करतो आणि एक नर आणि तीन चार घरटी असा हा प्रकार असतो. आणि मग हा नर साधारणपणे हे जे काम आहे ते जूनपासून चालू होतं, मे जूनपासून घरटी विणण्याचं काम चालू होतं. आणि झाडाच्या टोकावरती की शेवटच्या बाजूला ही जी घरटी आहेत ती अशी बांधली जातात. अजूनसुद्धा ते चोचीनं त्याचं विणायचं काम करतोय. तर असं हे घरटे विणण्याचं जे काम आहे तो नर पक्षी करत असतो आणि त्या घरट्यात मादीला आकर्षित करण्यासाठीचा त्याचा प्रयत्न असतो. तर असे हे बरेचसे नर पक्षी या ठिकाणी दिसत आहेत आणि घरटे विणण्याचं काम चालू आहे. काही झाडाच्या पलीकडच्या बाजूला सुद्धा नर पक्षी बसलेले दिसत आहेत, झाडावरती दिसत आहेत आपल्याला. आणि त्यांचा आवाज एक वेगळा असा त्यांचं गीत असतं किंवा आवाज असतो. तर हे त्या आवाजानं आणि घरटी बांधून जर घरटं आकर्षक असेल, मादीला पसंत असेलच तरच ती मादी त्याच्याबरोबर येते आणि पिलांना जन्म देते. आणि पक्षीतज्ञ सलीम अली यांनी सुद्धा या पक्ष्यांच्या घरट्याविषयी भरपूर माहिती उपलब्ध केलेली आहे. त्यांनी यांचा असा पूर्ण अभ्यास केलेला आहे. तर अशा ह्या घरट्यामध्ये काही पक्षी आपल्याला बघायला मिळतील. आपण या ठिकाणी थांबून त्यांचं जास्तीत जास्त त्यांना त्रास न होता कसं रेकॉर्डिंग करता येईल हा प्रयत्न करतोय. ही घरटी जास्तीत जास्त जवळून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर ही दिसणारी जी घरटी आहेत ही अशी आपल्याला या ठिकाणी वाऱ्यांना हलताना दिसत आहेत आणि या ठिकाणी पक्षी जे आहेत जाळे करतायत, त्यांचं घर बांधायचं काम जे आहे ते पूर्ण करण्याचं काम करतायत. या बाजूला काही अशी घरटी दिसतायत, ती अर्धवट स्वरूपात दिसतायत. पक्षी येत आहेत जात आहेत आणि त्यांची अंडी आणि पिल्लं सुरक्षित राहावीत म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करून झाडाच्या टोकाला किंवा ज्या ठिकाणी विहीर आहे तर विहिरीच्या जवळ असलेल्या झाडावरती अशी घरटी बांधली जातात आणि ती जास्तीत जास्त कशी सुरक्षित राहावीत यासाठी प्रयत्न केला जातो. म्हणून काटेरी बाबळीचं झाडसुद्धा बऱ्याच वेळा सुरक्षित अंडी आणि पिल्ली राहावीत म्हणून निवडलं जातं. आणि त्याचबरोबर अशा ठिकाणीसुद्धा जे धामण आहे, सरपटणारा प्राणी धामण म्हणजे सापाची प्रजाती जी आहे धामण, ती सुद्धा अशा ठिकाणी येऊन त्यांच्या पिलांना खाणे, अंडी खाणे असं काम करते. तर असेही काही पुरावे पक्षीतज्ञांना मिळालेले आहेत. तर असं हे जे सुगरणीचं घरटं आहे तो मी दाखवण्याचा यातनं प्रयत्न करतोय. या बाजूला एक सुगरण पक्षी आहे आपल्याला दिसेल आणि असे भरपूर पक्षी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तर असा हा सुगरण पक्षी झाडावरती आपल्याला घरट्याजवळ बसलेला आहे आणि तो घरट्याचं बांधकाम करतोय. काही पक्षी येत आहेत, जात आहेत, त्यांचा किलबिलाट आहे, चिवचिवाट आहे. तर हा चिमणी कुळातीलच एक पक्षी आहे आणि चिमणीच्या आकाराचा पक्षी आहे. तर हा पक्षी आपण जास्तीत जास्त जवळून कसा दाखवता येईल, त्यांची घरटी कशी दाखवता येतील जवळून, हा प्रयत्न करतोय. आणि काही ठिकाणी अगदी या ठिकाणी छोटंसं घरटं नवीन बांधायला सुरुवात झालेलं आहे, हे पण आपल्याला या ठिकाणी दिसेल. काही ठिकाणी अर्धवट घरटी दिसत आहेत. तर असं हे निसर्गचक्र हे असं चालू राहतं आणि ह्यांचा विणीचा जो हंगाम आहे तो साधारणपणे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या दरम्यान असतो. म्हणजे पिल्लं जी आहेत ती या काळात अंड्यातून बाहेर निघतात आणि ती पिल्लं घरट्यातून बाहेर यायला लागली की ती परत उड्डाण करतात आणि पुढचं जनरेशन हे किंवा पिढी पुढची जी पिढी आहे ती ही चालू होते. वाऱ्यानं घरटी किती मोठ्या प्रमाणात हलता येतात आणि अशामध्ये सुद्धा सुगरणीनं जी सुगरण पक्षी नसते, फिमेल असते, ती अंडी घालते आणि अशा हलणाऱ्या घरट्यामधून सुद्धा अंडी पडत नाहीत किंवा पिल्लं पडत नाहीत. म्हणजे हे घरटं किती मजबूत असतं तर ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तर अशी ही सुगरणीची घरटी आपल्याला बाबळीच्या झाडावरती मला बघायला मिळाली आणि त्याचा हा व्हिडिओ मी बनवतोय. तर वारं सुटलं की घरटी किती मोठ्या प्रमाणात हलतायत हे आपल्याला बघायला मिळतंय. आता बरेचसे पक्षी आले आहेत, काही घरट्यात चाललेले आहेत, काही घरट्याच्या खालच्या बाजूला आपल्याला लोंबकळताना दिसत आहेत. विणायचं काम चालू आहे आणि विणकाम करत असताना यालाच गवळण किंवा बाया वेवर किंवा विणकर पक्षी असं म्हणतो आणि याला वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळी नावं आहेत. तर असा हा सुंदर पक्षी जो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय, त्याचे या ठिकाणी अनेक घरटे आपल्याला दिसत आहेत. तर असा हा सुंदर पक्षी जवळून टिपण्याचा मी प्रयत्न करतोय आणि त्याची घरटी मी दाखवतोय. आमच्या घराजवळ आरेका पामची झाडं आहेत आणि माझा नातू पियुष याने सुद्धा त्या ठिकाणी असले पक्षी जे आहेत, सुगरण पक्षी आहेत, ते विणकाम करताना बघितलेले आहेत. तर आरेका पामची पानं जी आहेत तर ती चिरून बारीक रेषा तयार करून त्यांना घरटी बनवायचं काम चालू आहे, ते करतात. या ठिकाणी आता बरेचसे पक्षी आलेले आहेत, त्यांचा आवाज आपल्याला ऐकायला येतोय आणि हे पक्षी या घरट्याच्या जवळपास आहेत. इथून आपल्याला काही पक्षी दिसत आहेत. पलीकडच्या बाजूला एक घरटं लांबच्या बाजूला दिसतंय, तर त्या ठिकाणी ही ही घरटी जी आहेत ती वाऱ्यानं हलताना आपल्याला दिसत आहेत. आणि काही पक्षी घरट्यात आतल्या बाजूला गेले आहेत, म्हणजे आत जाण्या येण्यापुरताच. आणि तिथं सुद्धा आत गेल्यानंतर दोन मार्ग आहेत. एक चकवा देणारा मार्ग आहे की ज्या ठिकाणी जर साप किंवा धामीन गेली तर दुसऱ्या होलमध्ये जाते आणि जसं देवगिरी किल्ल्यावरती फसवे रस्ते आहेत तशाच टाईपमध्ये असे रस्ते या ठिकाणी सुद्धा एक दोन वेगवेगळे मार्ग करून ठेवले आहेत की एका रस्त्यामधून जाऊन पक्षी त्या ठिकाणी अंडी घालतो, त्या ठिकाणी अंडी घातल्यानंतर त्यातनं पिल्ली बाहेर पडतात आणि ती पिल्ली मोठी होऊन परत बाहेर पडतायत. तर अशा या पक्ष्यांचं जे जीवन असतं ते अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आता झाडावरती वाऱ्याचा वेग जास्त आहे आणि पक्षी पण आले दिसत आहेत, पण घरटी किती मोठ्या प्रमाणात हेलकावा घेत आहेत, वाऱ्याचा वेग जास्त आहे त्यामुळं घरटी फार मोठ्या प्रमाणात हलत आहेत, तरी पण त्यातलं एकही घरटं तुटून पडत नाही. म्हणजे किती मजबूत घरटी बनवलेत की यांच्याकडे हात नाहीत, बोटं नाहीत आणि बहिणाबाईंनी सांगितलेले की फक्त चोच आहे, एवढीशी चोच, आणि या चोचीच्या माध्यमातून त्यांनी एवढी मजबूत घरटी अशी बनवलेली आहेत. ही आपल्याला वाऱ्यानं हलताना ही घरटी आपल्याला बघायला दिसत आहेत किंवा बघायला मिळत आहेत. असं थोड्या थोड्या चोचीमध्ये ते धागे आणतायत, जातायत, येतायत, त्यांचा नित्यक्रम चालू आहे, वाऱ्याचा वेग चालू आहे. आणि आमच्याकडं आषाढातलं वारं जे असतं ते भरपूर वेग असतो आणि या वाऱ्यामध्ये हे पक्षी त्यांचं जे नेहमीचं काम आहे ते करताना दिसत आहेत. अगदी पक्षीसुद्धा हेलकावे खात आहेत, घरटी फार मोठ्या प्रमाणात हेलकावा घेताना दिसत आहेत.
आणि अशा या बाबळीच्या झाडावरती मला या ठिकाणी या पक्ष्याचं रेकॉर्डिंग करता आलं, कारण या ठिकाणी मला दहा बारा घरटी बघायला मिळत आहेत आणि काही घरटी पूर्णावस्थेत किंवा पूर्णावस्थेच्या जवळ आहेत. अजून हे जे घरटं पूर्ण झालेलं आहे त्याची लांबी अर्ध घरटं हा पक्षी नर पक्षी बांधतो आणि त्यानंतर मादी त्याच्याबरोबर आल्यानंतर तो पक्षी त्या मादीबरोबर मिलन करतो आणि मिलनानंतर तो पक्षी जो आहे तो मादीच्या दुसऱ्या मादीच्या शोधात जातो आणि राहिलेलं घरटं पूर्ण करायचं काम जी मादी आहे ती करते आणि पूर्ण घरटं करून ती पिल्लं वाढवायचं काम, त्यांना खायला लागणारं जे आळे आहेत, कीटक आहेत किंवा जे काही खाद्य आहे ते आणायचं काम आणि पिलांना मोठं करायचं, पोसायचं काम मादी पक्षी करतो. आणि नर साधारणपणे चार पाच पाच सहा अशा वेगवेगळ्या घरट्यामध्ये वेगवेगळ्या माद्या ठेवून त्यांची पिढी ही पुढं वाढवत राहतो. तर असं हे सुगरणीचं यावरती पक्षीतज्ञांनी भरपूर अभ्यास केलेला आहे. यापेक्षा अजून इतर भरपूर माहिती उपलब्ध आहे, परंतु मला जेवढी माहिती आहे ती मी या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.